नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
राजेंद्र पाटील यड्रावकर शिरोळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलतील, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं प्रतिपादन. आमदार यड्रावकर यांच्या प्रचारार्थ कुरुंदवाडमध्ये जंगी सभा. महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याबद्दल मी वचन देतो की या निवडणुकीत त्यांना विजयी करून तालुक्याच्या विकासासाठी संधी द्यावी. ते तुमची सेवा करतील आणि शिरोळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलतील आणि त्यांनी केलेल्या कार्याची पोहोचपावती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देतील, असा विश्वास जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. कुरुंदवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आयोजित केलेल्या राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे होते. यावेळी नामदार मुश्रीफ म्हणाले की लाडक्या बहिणी अनुदान योजनेला स्थगिती देण्यासाठी विरोधी पक्षांनी न्यायालयात याचिका दाखल करून बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता. मात्र महायुतीच्या महिलांच्या प्रती असणारा हा उपक्रम चांगला आणि योग्य असल्याचे ठरवत ही योजना चिरंतन सुरू ठेवण्याचा निर्वाळा दिलाय आणि ही योजना कायम राहिली. महिलांचं हित पाहणारे पक्षातील घटक पक्षाचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पुन्हा विधानसभेत पाठवा, असं सांगून त्यांनी शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा आढावा घेतला. ते पुढे म्हणाले की आमदार यड्रावकर हे चलाख आहेत. राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या तालुक्यात एक हजार नऊशे कोटी रुपयांची विकास कामं खेचून आणली आहेत. राज्य शासनानं महिलांना अधिकार आणि सन्मान देऊन त्यांचा आदर राखलाय. यापुढेही सरकार महिलांच्यासाठी विविध योजना अंमलात आणून त्यांना स्वावलंबी बनवण्याचं काम महायुती सरकार करेल. सरकारनं नुकतंच एक लाख सरकारी नोकऱ्यांचे आदेश काढलेत. याचबरोबर मुलींना मोफत शिक्षण, शेतकऱ्यांसाठी योजना यामुळे महायुती सरकार पुन्हा सत्तेत येणार असून लाडकी बहीण योजनेची रक्कम तीन हजार करणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की पाच वर्षात एक हजार नऊशे कोटी रुपयांचा निधी आणून शिरोळ तालुक्याचा चौफेर विकास साधलाय. विरोधकांच्याकडे कोणताच मुद्दा नसल्याने वैचारिक पातळी सोडून टीका केली जाते. मी केलेल्या विकास कामाच्या जोरावरच आत्म आज मत मागण्यासाठी समोर उभा आहे. स्वर्गीय देशभक्त रत्नाप्पा कुंभार, स्वर्गीय सारे पाटील, बाळासाहेब माने, शामराव पाटील यांना यांचा विधायक आणि विकासात्मक वारसा पुढे नेलाय. विजय भोजे म्हणाले, संविधान बदलणे ही कुणाच्या बापाची जहागिरी नाही. संविधानाला संविधानाला कोणीही धक्का लावू शकत नाही. हाच आधार घेऊन विरोधकांचा प्रचार सुरू आहे. दशरथ काळे म्हणाले की महाराष्ट्र राज्याची निवडणूक सुरू असून सीमा भागावरील कर्नाटक राज्यातील मंत्री महोदय व माजी आमदारांना आणून या ठिकाणी प्रचार केला जातोय. अशी वेळ विरोधकांच्यावर आली आहे. ज्यांच्याकडे विकासाचं काम नाही ते फक्त विकासाचं काम करणाऱ्या आमदार यड्रावकर यांच्यावर टीकेची आग पाखडत आहेत. माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील म्हणाले की शिरोळ तालुक्यातील जास्तीत जास्त सत्तेतील सरकारच्या योजनेतील वीजबिल माफी यासह शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांचं हित जोपासण्याचं काम केलं आहे. माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे हे म्हणाले की शहराचा चौफेर विकास राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी साधला आहे. कुरुंदवाड शहराला एकतीस कोटी रुपयांचा निधी दिलाय. ते आमदार होणारच आहेत. कुरुंदवाड पालिकेतही राजेंद्र पाटील यांची सत्ता येईल.
यावेळी स्वागत दादासाहेब पाटील यांनी केलं. यावेळी सतीश मलमे, बबनराव यादव, ॲडव्होकेट ममतेश आवळे, श्रीकांत माळी, चंद्रकांत जोंग, रामचंद्र मोहिते, शहानवाज पिरजादे, सुनील कुरुंदवाडे, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, भोला कागले, मनीषा डांगे आदींनी भाषणे केली. यावेळी माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, बबन यादव, ॲडव्होकेट महंतेश आवळे, सतीश मलमे, अमर कुंभार, मनीषा डांगे यांची मनोगत झाली. यावेळी माधुरी टाकारे, मुकुंद गावडे, प्रभाकर बंडगर, लियाकत बागवान, टिकाखान पठाण, मीर अहमद बागवान, दादासाहेब पाटील कुरुंदवाडे, मल्लापाना चौगुले, सरपंच शफी पटेल, बाबासो पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील नागरिक बहुसंख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.